हे मिल्क बुस्टर जे आहे हे सगळ्यावरती रामबाण उपाय आहे बघा.
मिल्क बुस्टर हा, म्हणजे आजार किती असू द्या,
जर शेतकऱ्याला जर प्रगती पाहिजे असेल तर मिल्क बुस्टरच वापरायला, कारण आता हे वापरल्यानंतर काय झालं की पचनक्रिया त्यांची चांगली झाली.
हा, म्हणजे गाई
शेण आता तुम्ही बघताय किती घट्ट आहे बघा ते,
बरोबर
बरं.
त्यात तुम्ही जरी हे केलं अक्षरशः लोण्यासारखं झालं आधी, मऊसूद झाले ते,
बरोबर चिकन
हं.
कुठलंही केमिकल. आणि माझ्या गोठ्यात आता दोन तीन महिने डॉक्टर अजिबात नाही बरं.
तीन महिन्यापासून डॉक्टर.
ते भरवायला गेलाय ना
हा
हां.
तो तिकडे, नाही तर इथून पाठीमाग कसं व्हायचं की जरा काय झालं की तिला ताप आलेला.
हा
आता दोन महिने झालं माझे बरेच पैसे वाचले आणि त्या पैशाच्या बदल्यात हे संजीवनी मला मिळाली, आज खरोखर संजीवनी मिळाली.
नमस्कार.
नमस्कार,
तुमचं नाव आणि पत्ता सांगा एक सर.
कृष्णा शामराव पवार, राहणार साबळेवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
बरं. आता हे आपण ज्या गोट्यात आलोय तुमच्या, तर तुम्ही मिल्क बूस्टर आपले हे प्रोडक्ट वापरताय गायींना, तर कधीपासून वापरताय सर?
आता हे दोन महिने झाले चालू आहे.
बर
बर.
दोन महिन्यापासून काय व्हायचं की पचनक्रिया त्याची बरोबर होत नव्हती.
हं.
हं.
म्हणजे माझ्याकडे जास्त चारा आहे तो ओला चारा जास्त आहे, नव्वद टक्के वा आहे.
बरोबर. आता कोल्हापूर जिल्हा म्हणजे पूर्ण पाण्यात आणि शंभर टक्के हिरवा चारा, वाळीव चारा काय जातोय आपला?
हो हो नाही नाही मग आलेला चारा आता फक्त ते एक सायलेज बॅग आहे तेवढंच एक एक पाटी टाकतो
बरं.
म्हणजे दिवसातून एकदाच.
एकदा एकदा एकदा. त्यामुळं कसं व्हायचं की त्यांना शेण वगैरे असं घट्ट यायचं नाही, पचनक्रिया व्यवस्थित होत नसल्यामुळं हाय तसा चारा निम्मा त्यातनं पडत
हं.
चा म्हणजे शेणाद्वारे चावट चारा बाहेर निघायचा, बरोबर.
पडत होता तो.
हा
आता हे वापरल्यानंतर काय झालं की पचनक्रिया त्यांची चांगली झाली. शेण आता तुम्ही बघताय किती घट्ट आहे बघा ते,
बरोबर
बर.
त्यात तुम्ही जरी हे केलं अक्षरशः लोण्यासारखं झालं आधी, मऊसूद झाले ते.
बरोबर चिकन
हं.
त्यानंतर त्याची क्वालिटी जी आहे, चकाकी जी आहे, शेणामध्ये चकाकी यायला लागली, इतकी चांगली झाली.
बरोबर.
आणि जनावर शांत. आता तुम्ही एवढी लोक उभारलाय पण कसं जनावर किती आहेत बघा, साधं एक जरी बाहेरची व्यक्ती आली तर जनावर अशी सगळी आमची गोट्यातनं
हा एकदम हा
नाचतात.
नाचायची,
नाचतात.
हं.
पण आता तुम्ही एकदम शांत आहे. म्हणजे कसं झालंय, त्वचा बघा अगदी चकाकी कशी आहे.
त्वचा पाना बघा, त्वचा बघा कशी आहे. थोडीस जर बाहेरून घेतलं तर चमकते,
हा चमक,
आणि अशी जर हात फिरवला ना, हातावरती बघा अशी चकाकी,
हा चकाकी,
तेलकटपणा आलेला आहे,
तेलकटपणा आलेला आहे.
तेलकट पण आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म- विशेष म्हणजे काय, इतर जनावरांच्या असं अंगावरती हात फिरवला की अंगाशी हे डसायचे, म्हणजे केस लागतात, इथे केस एक पण निघत नाही आहे बघा.
हा केस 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 वगैरे नाही.
आता किती वेळा तरी मी घासलं तर केस अजिबात निघत नाही.
चमक.
हो,
आणि
आणि आता ही किती महिन्याची गाभण आहे?
जो एक पॉईंट न वाढलं की आता तिला पाच महिने पूर्ण होत्यात, पाचवा महिना चालू आहे आता.
बरं, आता पाच महिने आहे, पण दूध किती आहे आता हिचं?
आता तीन साडेतीन लिटर एक एका टायमाला आहे आणि फॅट पण चांगला आहे तिचा आता.
हा, हा, हा.
चार चारच्या वरती आहे आता, चार सात पर्यंत, चार नऊ पर्यंत गेला आजचा फॅट.
आता आपण हे चार नऊचं फॅट बघितलंय मगाशी
अरे वा.
हो, आता ही पावती जी आहे आपल्याकडं ही आजची आहे बघा, ही हे चार नऊ ते आठ सात
आणि बरोबर जवळ आहे जरा.
फॅट आहे याचं.
हां, आजची तारीख आहे ना, बरोबर.
तुम्हाला आजची तारीख आहे आले ना की
आणि आपण आणि किती डोस चालू आहे आता एका टायमाला काय?
सकाळी पन्नास एक टोपण आहे त्याच्यामध्ये, ते माप आहे ते पन्नास पंचावन्न ग्रॅम असेल ते, ते सकाळी एक संध्याकाळी एवढं शंभर ग्रॅम रोज आहे.
हां, माप येतो चमचा. हां, संध्याकाळी असं दोन रोज आहे. म्हणजे दोन महिन्यापासून तुम्ही चारही गायांना देताय.
आणि हो हो हो
आता पुढे या थोडंसं, या सर्व गाया जर बघितल्या आपण आणि शेणही बघा सर्वांचं, या इकडे जरा थोडंसं, आपण एकच गाय पैसे थांबलोय किंवा दोन गाय पैसे थांबलो असं काही नाही.
हां
बघा या गाय किती शांत आहे. आता आपण एवढे जण आलेले आहे, गाय तशी डचकाय पाहिजे.
हां
होय.
मिल्क बुस्टरचे दोन तीनच काम सांगतो आणि ते कसं करतं हे सांगतो थोडंसं. मिल्क बुस्टर पहिलं तुमचं डायजेशन सिस्टम सुधारवणार गाई.
होय, पूर्ण सर्व्हिसिंग करते बघा.
हो, म्हणजे गाई रवंत करण्याची प्रक्रिया ही चांगली करणार.
बरोबर.
जेवढ्या गाईचं रवंत चांगलं होईल आणि लवकर होईल तेवढी गाई होणार आहे शांत होणार, मग त्याचं रूपांतर दुधात होतं, दूध छान.
शांत करणार. काय हे शेतात आमचं सगळं घर आहे,
हम्म.
हा,
इथं डासांचा एवढा त्रास आहे ना, इथं तुम्हाला एक डास किंवा
हम्म.
एक डास
एक डास नाही
माशी दिसणार.
डास नाही, माशी नाही, माशी नाही.
का एक माशी नाही सर बघायला मिळत.
आणि दुसरी गोष्ट कसं आहे, आता सकाळी मी चारा दुपारी घातलाय
चारा सगळं चाटून बसून खाल्लाय.
हो,
दुपारी घातलाय तुम्हाला काय दिसते का बघ, सगळं अगदी क्लीन झालेलं आहे,
दिसते का बघ. आणि तुम्ही म्हणता ना माशी, माशी कुठे येते? माशी कुठे येते?
माशी घाणीवरच येते, दुर्गंधी येते.
दुर्गंध दुर्गंध ठिकाणी.
दुर्गंधीच्या ठिकाणी माशी येते.
हो.
जरी तर दुर्गंधच नाही तर माशी येईल का?
माशी येणार नाही केमिकल. आणि माझ्या गोठ्यात आता दोन तीन महिने डॉक्टर अजिबात नाही बरं.
तीन महिन्यापासून डॉक्टर.
ते भरवायला गेलाय ना
हा
हा,
तो तिकडे, नाही तर इथून पाठीमाग कसं व्हायचं की जरा काय झालं की तिला ताप आलेला आहे,
हा बरोबर. वातावरण बदल झाला का ताप आला.
वातावरण जमलं की ताप आलेला आहे किंवा शेण पातळ पडलेला आहे, चारा वल्ला असला जरा जरा झाला की शेण म्हणजे हा बघा गो पूर्ण धुवून काढायला लागायचं सारखं मला, हे असं इतकं म्हणजे ते हे असायचं.
हा बरोबर बरोबर. आणि जास्त शेण पातळ झालं, वास आला का डास मच्छर येणार, आणखी आजार वाढवणार, तशा गोष्टी अजिबात नाही, आजारी पडतात.
हां, ते सगळं व्हायचं सगळ्या, आणि त्यामुळेच ते आजारी पडते, हे माझ्या लक्षात आलं.
बरोबर.
आणि हे वापरल्यानंतर काय झालं, आता इथं कुठलाही स्प्रे नाही किंवा काय नाही बघा, आहे असं वातावरण तुम्हाला
आणि गाया पूर्ण का नाही जनावर समाधानी वाटते, शांत आहे,
समाधान
शांत.
शांत एकदम.
शांत आहे, शांत
वर्षी एक महिना होय
म्हणजे जे जे आपण बोललोय, गाईची स्किन असेल, गाईचं शेण असेल, फॅट असेल, डिग्री असेल किंवा इतर आजारांच्या एस एन एफ असेल किंवा आजाराच्या बाबतीत ह्या सर्व गोष्टींना पात्र आहे मिल्क बुस्टर.
एस एस एन एफ आहे. होय, हे म्हणजे आता कसं झालंय की सर्व रोगावर एक एक औषध, रामबाण औषध, हे मिल्क बुस्टर जे आहे हे सगळ्यावरती रामबाण उपाय आहे बघा.
मिल्क बुस्टर म्हणजे आजार किती असू द्या,
जर शेतकऱ्याला जर प्रगती पाहिजे असेल तर मिल्क बुस्टरच वापरायला, कारण का
म्हणजे गाई हा धंदा शेतकऱ्यांसाठी जोडधंदा आहे.
नाही नाही कारण जवळजवळ डॉक्टरवर खर्च बराच होतो आणि एकतर पचनक्रिया काय ना काहीतरी त्यांना आठ दिवसाला तुम्हाला डॉक्टर हा गोठ्यावर येतोच.
बरोबर आहे, बरोबर.
आता दोन महिने झालं माझे बरेच पैसे वाचले आणि त्या पैशाच्या बदल्यात हे संजीवनी मला मिळाली आज. खरोखर संजीवनी मिळाली. आणि मला वाटतं खरंच यांचं तुमचा आभार मानावं लागलं की काय ना काहीतरी कोणतरी शेतकऱ्यासाठी काहीतरी करायला लागले, एक समाधान वाटते मला.
बरोबर.
तिला वाटते सर, बघा त्यात काय मिल्क बुस्टर आहे काय, वास घ्यायला लागले बघा,
बकेट बघितलं बघितलं तिला इच्छा झालेली आहे खायची, बरोबर की नाही?
हे बघा हे बघा
आणि इतकं सुंदर स्मेल आहे, आपण पण खातो ते.
स्मेल इतका भारी आहे ना. ते एक दिवस मी ट्राय केला की घालायचं विसरलो मी, ते टाकायचं विसरलो.
हा हा बर.
विसरल्यानंतर काय झालं, तिने अर्धवट खाल्लं आणि ते थोडं थोडं गोळी तशीच राखली ती पेंड आहे.
ये म्हणजे तुम्ही हा ते कशा कशात देताय तुम्ही आता?
खाद्यातनंच देतो मी, खाद्य एक खाद्यातनं दिले की अगदी चाटून पासून खात्यात.
आपल्या रेग्युलर खात्यात द्यायचंय, आणि तसं जर नाही दिलं तर?
ते तेच प्रयोग केला मी की एक दिवस घातलंच नाही मी, तिने खाद्य थोडं राखलं त्यात, वरचं वरचं
हम्म हा बर.
म्हणजे खाद्य संपूर्ण खाल्लं नाही, सगळं खाल्लं नाही.
जरा खाल्लं खाल्लं नाही, पूर्ण खाल्लं नाही. दूध धंदा आता कसा आहे, आता दर एकदम चार रुपयानं कमी झाले, पण मला आज तेहतीस चौतीस पर्यंत दर मला मिळतो.
सवय लागली. बर.
चार रुपये वाढ चांगला आहे ना, ते पैसे माझे तिथं नाही पैसे वाढले, म्हणजे रोज ते पैसे वाढले, तेच पैसे मी वाढलेले पैसे ह्याचं फक्त घालतो.
कारण तुमची एस एन एफ फॅट चांगला आहे. बरोबर.
माझे काय स्वतःची आता इन्व्हेस्टमेंट मी काही करत नाही, जे दुधातनं पैसे वाढले ते फक्त ह्याला घालतो,
घाल म्हणजे त्यांच्यापासून जे हा म्हणजे तुमच्या उत्पन्नातून त्यांना उत्पन्न नाहीये, त्यांच्याच उत्पादनातून त्यांना ते
काय काय नाही. मला मी दुसरं कुठलं तरी मिनरल मिक्सचर वापरलं असतं तर ते दूध तेवढंच झालं असतं, पण दर वाढला नसता.
दारवडलं.
आता फायदा काय झाला, चार रुपये दर वाढला, ते चार रुपयाचं दुधाचे पैसे मी ह्यात घालतोय.
आणि दूध
काय काय नाही.
गोचिड तरी कुठं नाही, गोचिडमध्ये गोचिड तरी पूर्ण आमचा भाग आहे गोचिडचाच आहे.
बर
कारण ते आता हे हे जमीन हे गोचिडसाठी पोषक वातावरण आहे,
दर्जा
पोषक आहे. हा.
पण तुम्हाला कुठं दिसते का?
शंभर टक्के
काय दिसणार नाही.
जनावरांना चमक आहे ना, याच्या अर्थ गोचिड नाही.
नाही नाही
जिथं चांगली स्किन आहे तिथं गोचिड येत नाही.
येत नाही.
नाही.
आता हे तुम्ही खाली मॅट वगैरे टाकले म्हणजे इतरांच्या गोठ्यात जर बघितलं तर हे जर उचकलं तर खाली सर्व गोठ्या गोचिडचं हे असतं.
होय होय होय.
गाईच्या काशीत राहते आता गोचिड असते आणि अजिबात स्किन नसते.
हा.
ज्या गाईला जास्त गोचिड लागते तिची स्किन कधीच तयार होत नाही
चांगलं येत नाही, ते खराब
नाही नाही.
आणि केस राहणार, ती सारखी आजारी पडणार, कारण
होते.
पडणार.
तिचं रक्त शोषण केलं जातं, बरोबर.
बरोबर.
आता ह्या
दोन महिन्यापासून मी वापरायला लागलो, त्याचे जे रिझल्ट आता तुमच्यासमोर मी बघितले, तुम्ही पण बघितले.
दिसतंय दिसतंय
हम्म, दिसतायत.
आणि म्हणजे कसं असतंय, माणूस खोटं बोलू शकतोय, जनावर खोटं बोलू शकत
बरोबर.
शकत नाही.
नाही, बरोबर आहे का नाही?
नाही, बरोबर
आणि ते त्याच्यावर त्याच्या अंगावर जे तेज आहे ते आहे, हे तुम्हाला तिथं दिसणार आहे.
दिसतंय.
आणि सर अनेक आहे का मला सांगायचं होतं, हे जर दूध काढल्याबरोबर तुम्ही थोडं तिथे ग्लास आहे माझा, मी रोज दूध घेतोय ते, माझी पण डायजेशन सिस्टीम चांगली झाली बरं का दूध घेतल्यामुळे.
बर
मला चपाती पचत नव्हती, विशेष म्हणजे माझं काही जास्त चपाती झाली की ते अजीर्ण व्हायचं.
बर हा बर. फॅट डिग्रीचंच प्रमाण जास्त असतं
आणि
प्रमाण जास्त.
ना.
त्याचं दूध खाल्लं का नाही तर ते खोबऱ्याचा आतला कवळं खोबरं असते बघा, त्यातला असं जे किस काढल्यानंतर कसं त्याचं
बर हा हा
म्हणजे नारळाचं दूध अ, काढलं
नारळाचं दूध करतंय का नाही,
बर.
तस.
सेम लागते बघ.
<laughs>
एवढं मात्र गॅरंटी. तुम्ही आता नाही तर
म्हणजे मिल्क बुस्टरनं गायींचं पण आरोग्य सुधारलं,
दुधा
हो अरे
त्याचबरोबर त्यांचंही आरोग्य सुधारलं, आरोग्य सुधारलं.
मालकाचे आरोग्य.
म्हणजे
तुमचं एकदा नाव द्या, नंबर सांगा, जेणेकरून शेतकऱ्यांना तुम्हाला याच्याबद्दल जर माहिती मिळवायची असेल तर तुमच्याशी संपर्क करू.
अं, कृष्णा शामराव पवार, राहणार साबळेवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
बरं.
माझा मोबाईल नंबर आहे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकशे तीस आठशे सदतीस. कधी कधी यावं आणि त्यांना म्हणजे त्यांनी बघावं आणि बघितल्यावर खात्री झाली तर त्यांनी
हा,
मिल्क बुस्टर यूज करावं
यूज करावं असं मला पण वाटतं. कारण कसं आहे, जोपर्यंत स्वतःचा कॉन्फिडन्स वाढत नाही तोपर्यंत दुसऱ्याला सांगू नये
सांगू
सांगून.
शक्यतो,
आणि सांगू पण नाही आणि कोणाला आग्रही करू नये, बरोबर का नाही?
आग्रह करू नये. त्यांनी ज्यांना बघायचं असेल त्यांनी वापरून बघायला काही हरकत नाही.
काय म्हणता शिवाय सर, सरांच्या मताशी काय सहमत आहे का नाही?
शंभर टक्के, शंभर टक्के.
हा, ठीक आहे सर, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, thank you.